पी डब्ल्यू किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रबडी कलाकंद. खूपदा असं होतं की खूप कारणामुळे आपलं दूध नासतं, म्हणजे खराब होतं, तर त्याचं आपण काय करायचं, तर चला तर मग बघूया आपण इन्स्टंट रेसिपी. सर्वप्रथम जे दूध खराब झालेलं आहे मीन्स फाटलेलं आहे ते गरम करत ठेवायचं. उकळ एक ते दोन उकळ त्याला आपल्याला काढायची आहे. हे माझ्याकडे काही कारणास्तव हे दूध भरपूर असं खराब झालेलं, त्यामुळे मी हे बनवलेलं आहे. आणि आता उकळून झालेलं दूध हे कपड्याने किंवा गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे त्याचे जे जो छेना आहे तो सेपरेट होतो आणि त्याचं जे पाणी आहे ते सेपरेट होतं. पण हे पाणी आपण वापरायचं नाही. जर आपण फ्रेश दुधाचं पनीर करत आहे तर त्या पाण्याचा आपण उपयोग करू शकतो, त्यात भरपूर असे प्रोटीन्स असतात. पण हे आपण नासलेलं दूध आहे, त्यामुळे आपल्याला ह्या दुधा पाण्याचा काही उपयोग नाही आहे. <clears throat> आपण वरती जो हा छेना आहे त्याचा उपयोग करून घेणार आहे. तर हे मी आता व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे एक दोन ते तीन मिनटं हे असं व्यवस्थित राहू द्यायचं. पाणी हे सेपरेट होतं आणि छेना हा वरती येतो. तर हे व्यवस्थित असं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हे चाळण पुरण गाळायच्या गाळणीने पाणी आणि छेणा असा वेगळा वेगळा करून घेत आहे. अशा प्रकारे करायचं आहे. आणि ही रेसिपी अगदी नक्की आपण चांगल्या दुधाचाही असा हे प पदार्थ करू शकतो, पण हा खूप कमी आपण करतो. आता हे बघा अशा प्रकारे आता हे पाणी सेपरेट झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा फाटलेलं दूध आहे त्यामुळे हे असं मिल्की दिसत आहे. जर हे फ्रेश असतं तर हे फक्त पाणी राहिलं असतं. आता त्याच्यानंतर आपण कढईमध्ये काय करायचं, छेना आहे हा ओतायचा आहे. तूपही घालू शकतो, पण मी इन्स्टंट करत आहे त्यामुळे मी जास्त असं रेसिपी लांबवत नाही आहे. आता हे बघा हे छान असं उकळ आली की त्याच्यानंतर साखर काय, साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. मी इथे दोन ते तीन चार चमचे साखर घेतलेली आहे. त्यानंतर वेलचीपूड, वेलचीपूड पण ऑप्शनल आहे, पण जरा फ्लेवर चांगला येतो. मी असे जाणे काढत आहे, दाताखाली वेलची आली तर कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी असं हे सेपरेट करत आहे. आणि हे बघा एक पाच ते दहा मिनिटानंतर साखर पूर्णपणे विरघळून आणि हा जो <clears throat> साखर आणि छेना आहे तो एकजीव झाला आहे आणि आपली रबडी ही अशी छान तयार होत आहे. बघा <clears throat> अशा प्रकारे ही रबडी आपली तयार होत आहे. आपण हिला रबडी म्हणू शकतो, कलाकंद म्हणू शकतो किंवा दुधाची रबडी असंही म्हणू शकतो. तर नक्की करून बघा आणि आवडली असेल तर लाईक कमेंट शेअर करा.